सातारा जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या रहिमतपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने सत्तांतर घडवून नवा अध्याय लिहिला आहे. भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार वैशाली निलेश माने यांनी सहा हजार तीनशे शहाण्णव मते मिळवून विरोधी उमेदवार नंदना सुनील माने यांचा पंचावन्न मताधिक्याने पराभव केला आहे. या विजयाने भाजपाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा पाडाव करून नगर परिषदेत भाजपाचे कमळ फुलवले आहे. नगरसेवक पदाच्या वीस जागेमधील नऊ जागावर भाजपाने विजय मिळवला तर राष्ट्रवादीने अकरा जागेवर विजय मिळवला आहे. भाजपाच्या विजयाने राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने यांची पंचवीस वर्षाची सत्ता संपुष्टात आली असून भाजपाचे पर्व सुरू झाले आहे. नगरसेवक म्हणून निलेश माने व नगराध्यक्षा म्हणून वैशाली माने ही पतीपत्नीची जोडी एकाच वेळी एका पॅनलमधून निवडून येण्याची रहिमतपूरच्या इतिहासातील पहिलीच घटना ठरली आहे. विजयानंतर भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या चित्रलेखा माने कदम, युवा नेते निलेश माने व नूतन नगराध्यक्षा वैशाली माने यांनी आपले मते व्यक्त केली.
गेल्या पंचवीस वर्षाचं जे काही आमच्या मनामध्ये सगळं होतं ते आजच्या विजयाने धुवून निघालेलं आहे आणि आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होतोय की नगराध्यक्षपदी आमच्या वैशाली माने या बसलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे त्यांच्या विरोधी अजून नऊ उमेदवार आमचे निवडून आलेले आहेत. हे जे काही सत्ता परिवर्तन झालेलं आहे नगराध्यक्षाच्या रूपामध्ये, त्याचा आम्हाला सगळ्यांना खूप आनंद.
भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही सर्वांनी आजची निवडणूक आदरणीय श्री सौ चित्रलेखा माने कदम ताईसाहेब यांच्या नेतृत्वाखाली लढली होती. आमच्या निवडणुकीला आमदार मनोजदादा घोरपडे, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री ना नामदार श्री जयकुमारजी गोरे साहेब, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, या राज्याचे श्रीमंत छत्रपती खासदार व श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले ह्या सगळ्या नेते मंडळींचा, तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस फडणवीसजी साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, बावनकुळे साहेब ह्या सर्व नेते मंडळींचा आम्हाला प्रचंड अशी मदत लाभली. हे करत असताना आम्ही वीस सीटा उभ्या केल्या होत्या आणि एकवीस सीट आमच्या अध्यक्षपदाची होती. आमच्यापैकी काही लोक म्हणजे काही प्रभागातली लोक काही थोडक्याशा मतांनी विजयापासून थोडीशी दूर राहिलेली आहेत. मी तर पहिल्यांदा मनापासून ह्या सगळ्यांना विनंती करेन की आज जरी आपण काही मतापासून वंचित राहून विजयापासून दूर राहिला असला तरी येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण आपल्या सगळ्यांना आमच्याबरोबर घेण्याची आमची शंभर टक्के भूमिका असेल आणि आम्ही आमच्या पराजित प्रत्येक उमेदवाराला आमच्या पार्टीमध्ये, आमच्या पक्षामध्ये ताई आहेत, आमदार साहेब आहेत, सगळे नेते मंडळी आहेत, ह्यांच्या माध्यमातून काही ना काहीतरी न्याय हा नगरपालिकेमध्ये असेल, विविध निवडणुकामध्ये असेल, हा आमच्याकडून दिला जाईल अशी ग्वाही मी आपल्याला देतो. आणि ही निवडणूक हा उत्साह शांततेत, आनंदात आणि कुठलेही कालवट न लागता अगदी शांततेच्या मार्गाने पार पडावी एवढी मी सगळ्यांना आपल्याला विनंती करतो.
मंत्री जय जयाभाऊ गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ताईसाहेब सो चित्रलेखा माने कदम ताईसाहेब तसेच भाजपचे आमदार यांच्या आशीर्वादामुळे आज ही निवडणूक आम्ही जिंकलेलो आहे. तरी सदैव नागरिक आम्ही दिलेला कौल आम्ही मान्य करून यापुढे आमची वाटचाल रहिमतपूर शहराच्या सर्वांगीण विकासाची वाटचाल चालू राहील. सर्व मतदारांचे आभार.